प्रत्येकाला आपल्या धर्माचा अभिमान असणे आवश्यक आहे. मात्र कोणत्याही धर्माने अथवा पंथाने इतर धर्मांना कमी लेखणे अपेक्षित नाही. गेल्या काही वर्षात सनातन धर्माविषयी लोकांमध्ये जागरूकता निर्माण होत आहे. ही चांगली गोष्ट आहे. सनातन धर्म हा भारतीय नागरिकांच्या जीवनशैलीचा अविभाज्य घटक असून सनातन धर्म हा माणसाला माणूस असल्याचा बोध घडवितो, असे प्रतिपादन श्रद्धेय राधाकृष्णजी महाराज यांनी केले. श्रीगौड ब्राह्मण समाज श्री चारभुजा मंदिर यांच्या वतीने श्री चारभुजा मंदिर कोथरूड द्वितीय पाट महोत्सव निमित्त श्रीमद भगवत कथा ज्ञानयज्ञ सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. यात आज तिसऱ्या दिवशी श्रद्धेय राधाकृष्णजी महाराज यांनी युवागोष्टी या कार्यक्रमाच्या निमित्ताने युवक युवतींशी संवाद साधला. यावेळी ते बोलत होते. यावेळी श्री गौड ब्राह्मण समाज श्री चतुशृंगी मंडळाचे सर्व पदाधिकारी, समाज बांधव व युवा मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संगठन तो वास्तव में किसी भी देश के लिए, चाहे वो युवाओं का संगठन हो, चाहे वो माताओं का संगठन हो, संगठन में ही शक्ति है। यह प्रसिद्ध वाक्य हम वर्षों से सुनते आ रहे हैं। संगठन एक सामूहिक बल होता है जिससे बड़े बड़े कार्यों को सहज में संपादित किया जा सकता है। जिस प्रकार एक लकड़ी को आसानी से तोड़ा जा सकता है, चार पांच लकड़ियों के संगठन को तोड़ा नहीं जा सकता। इसलिए देश की अखंडता के लिए, देश की मजबूती के लिए, देश की सुरक्षा के लिए युवाओं का भी संगठन अत्यंत आवश्यक है। व्यसन की दिशा में तो सरकारों को भी काम करना चाहिए। सरकार अपने व्यसन से मिलने वाले उस लाभ के चक्कर में और इसको बढ़ावा भी देती है। सरकार को इससे टैक्स आदि जो भी प्राप्त होता होगा, लेकिन प्रयास पूर्वक इसके ऊपर प्रतिबंध लगना चाहिए। युवाओं में भी इसके विषय में जागृति लाई जानी चाहिए। और व्यसन तो नुकसानकारक है ही है। छप्पन करोड़ यादवों का समूह था, लेकिन व्यसन के कारण वह पूरा समूह धीरे धीरे नष्ट हो गया। भगवान श्री कृष्ण के काल में भी व्यसन का ऐसा दुष्प्रभाव था। इस घटना को तो साढ़े पांच हजार साल से भी ज्यादा समय बीत गया है। तो जो व्यसन आज से साढ़े पांच हजार साल पहले किसी एक कुल को नष्ट कर सकता है, तो उस वर्तमान समय में तो इसकी भयावहता और बड़ी है। परिवार नष्ट होता है, शरीर की हानि होती है, जीवन नष्ट होता है, कितने नुकसान है। युवाओं को स्वयं सचेत होकर, जागृत होकर इससे अपने आप को बचाना चाहिए।
सध्या क्रिकेट खेळ याच्या याने सगळे युवा एकत्र येतात.
पण त्यांना एक दिशा देणं गरजेचं होतं. यासाठी आम्ही परमश्रद्धेय राधाकिशनजी महाराज यांच्या युवागोष्टी हा कार्यक्रम ठेवला. आजच्या याच्यामध्ये सक्सेस म्हणजे फक्त नोकरी धंद्यात चांगलं यश मिळणं एवढं नाही, तर बाकीच्याही गोष्टी आहेत त्या जीवनाशी संलग्न आहेत, हे समजून सांगणं आणि युवकांना योग्य मार्गदर्शन करणं यासाठी आजचा हा कार्यक्रम आम्ही युवागोष्टी ठेवलेला आहे.
आजचा कार्यक्रम युवा गोष्टी अ, निमित्ताने ठरवलेला होता. खूप खूप क- चांगल्या प्रकारे कार्यक्रम झाला. राधा कृष्णजी महाराज खूप चांगल्या प्रकारे सगळ्यांना सोप्या भाषेत अ, सगळ्या गोष्टी समजून दिल्या. काही आमच्या मनात खूप प्रश्न होते, ते पण खूप सोप्या रीतीने सगळे प्रश्न सोडवून दिले आणि खूप चांगल्या रीतीने कार्यक्रम झाला.
शिक्षणाबरोबर जे आहे म्हणजे बाहेरचे संस्कार, बोलणे, आतले गुण, म्हणजे या सगळ्या गोष्टीबद्दल त्यांनी आम्हाला सगळं सांगितलं व्यवस्थित. जे आमचे प्रश्न होते त्यांनी आज सविस्तरपणे नीट उत्तर दिलं. म्हणजे उदाहरण कसं होतं की आपण आपल्या आयुष्यात गुंतून जातो खूप साऱ्या गोष्टी, आपलं फक्त एवढंच राहतं की एक करिअर, शिक्षण ह्याच गोष्टींमध्ये गुंतून जातो, पण ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याला जीवन जगण्यासाठी आपल्याला काय महत्वाचं आहे, म्हणजे झाले त्यात संस्कार झाले आपले, त्या सगळ्या गोष्टी आज राधे स्वामींनी आपल्याला सांगितल्यात त्या.
आज युवकों ने बहुत अच्छी तरह से ऐसे प्रश्न किए स्वामी जी से कि जिसमें अ, अध्यात्म को कैसे हम स्पष्टता से ब- अपने आचरण में ले सकते हैं, वैसे ही अ, युवा को कैसे देश के लिए और अपने समाज के लिए काम करना चाहिए, अ, उसी तरह के उन्होंने मार्गदर्शन किया है. बहुत.